नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आली 515 क्विंटल, किमान दर 3900 रुपये, कमाल दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4237 रुपये जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे 10 क्विंटल, किमान दर 3910 क्विंटल, कमाल दर 3910 रुपये, सर्वसाधारण दर 3910 रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 2145 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4335 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये जात आहे पिवळं सोयाबीन. पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे 534 क्विंटल, किमान दर 3650 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये जात आहे पिवळं सोयाबीन.